CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या नेत्यांची घेतली भेट, विविध समस्यांवर चर्चा. आज दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी मंगळवार भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्र सरकारचे नवयुक्त कॅबिनेट मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी खापा गावातील आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि इतर समस्यांविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित तडफदार आमदार माननीय श्री डॉक्टर आशिष बाबू देशमुख यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेण्यात आली. यावेळी गावातील समस्या आणि विकास कामांविषयी चर्चा करत त्यांना माहिती देण्यात आली. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमात खापा गावातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये श्री खेमराज बारा पात्रे, भूपेंद्र कोसे, प्रकाश चौधरी, रामा हिवरकर, अनुप धकाते, भगवान बडवाईक, लोमेश सुरकार, सतीश मरोतकर, सुनील बडवे आणि सुनील पाहुणे यांचा समावेश होता. या भेटीमुळे गावाच्या प्रश्नांना सकारात्मक दिशा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली. CT India News साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.